भाजपाच्या वतीने उद्या सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रमाची तयारी आता अंतिम टप्प्यात. लोकनेते भाऊसाहेब फुंडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून भाजपाच्या वतीने खामगाव मतदारसंघातील बहिणींसाठी उद्या शनिवार 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे सन्मान नारी शक्तीचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाला प्रसिद्ध सिनेमा अभिनेत्री म्हणजेच प्रार्थना बेहेरे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमात नारी शक्तीच्या उत्कर्षासाठी विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात येणार असून आमदार आकाशभाऊ फुंडकर भगिनींसोबत संवाद साधणार आहेत. तसेच कर्तव्यदक्ष भाऊ या नात्याने मतदारसंघात सर्वाधिक संख्येने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल आमदार आकाशभाऊ फुंडकर यांचा भगिनींकडून सत्कार करण्यात येणार आहे. तसेच नगरपंचायत मैदान स्थित राजमाता मा जिजाऊ महिला जिमचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. यावेळी भारत आंतरराष्ट्रीय खेळाडू स्नेहा कोकणे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या भगिनींचा आनंद द्विगुणित करण्यासाठी लकी ड्रॉ व मनोरंजक खेळातून आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. लकी ड्रॉ मध्ये सहभागी होण्यासाठी कूपन आवश्यक असून यामध्ये प्रथम बक्षीस बाईक, द्वितीय बक्षीस टॅब, तृतीय बक्षीस मोबाईल, चौथे बक्षीस 10 स्मार्ट वॉचेस, तसेच मनोरंजक खेळात विजेत्या महिलांना 100 पर्स व प्रत्येक भगिनीस प्रोत्साहनपर भेटवस्तू देण्यात येणार आहे. या कार्यक्रमात फक्त महिलांनाच प्रवेश मिळणार असून पावसाळ्याचे दिवस पाहता भव्य वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आला आहे. कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय गर्दी होणार असल्याने सोबत मौल्यवान वस्तू आणू नयेत. कार्यक्रमात खामगाव मतदारसंघातील भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन खामगाव विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख संजय शिंगारे यांनी केले आहे.
सर्व भगिनींना एक विनंती करतो की उद्या आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आकाशदादा फुंडकर यांच्या संकल्पनेमधून आपण सन्मान नारी शक्तीचा हा केवळ आणि केवळ फक्त आपल्या महिला भगिनींसाठी आपण हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खामगावच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपरिषद मैदानावर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाकरिता सिनेसृष्टीतील आपल्या प्रसिद्ध आणि सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री प्रार्थनाताई बेहेरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. त्याचप्रमाणे आपले आमदार माननीय आकाशदादा फुंडकर यांच्या संकल्पनेतून आपल्या मतदारसंघातील आपल्या महिला भगिनींना, युवती भगिनींना आपल्या व्यायामाची आवड निर्माण व्हावी, त्यांची प्रकृती सुदृढ राहावी यासाठी आपण एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं आपण महिला जिम या ठिकाणी उभारलेलं आहे. त्याचंसुद्धा उद्या उद्घाटन प्रसिद्ध आपल्या खेळाडू आणि शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये ज्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं अशा सौ स्नेहाताई कोकणे पाटील यांच्या हस्ते या जिमचं उद्घाटन उद्या या ठिकाणी होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमांना खामगाव विधानसभा मतदारसंघातील तमाम मातृशक्तींनी उपस्थित राहावं आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम फक्त महिलांसाठीच राखीव केलेला आहे आणि सर्व महिला भगिनींची या ठिकाणी स्वतंत्र खुर्च्या टाकून व्यवस्थित बसण्याची व्यवस्था केलेली आहे.